एकदम मस्त प्लॉट. दादा दादा नाही राहते का?
नाही.
दादा नाही राहत. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Dharti agro chemicals private limited Nagpur या कंपनीचा प्रतिनिधी विनोद दोंदे, नाशिक. तर आपण जो हा प्लॉट बघत आहे, धरती कंपनीचे संकरित वाल फर्स्ट हा वालाचा प्लॉट बघत आहोत. तर तुम्हाला आपण त्या शेतकऱ्यांकडे आलेलो आहे ज्या शेतकऱ्यांनी हा जो वाल लावलेला आहे, तर त्या शेतकऱ्यांचा आपण एक छोटंसं मनोगत घेत आहोत. तर आपण डायरेक्ट त्या शेतकऱ्यांशीच बोलतोय. तर नमस्कार दादा, तुमचं नाव सांगा ना मला पूर्ण.
नमस्कार. दानिश भैया साहेब पटेल.
दानिश भैयासाहेब पटेल, गाव, तालुका, जिल्हा.
पटेल, खेलदरी, चांदवड, नाशिक.
बर, तुम्ही जो हा वाल लावलेला आहे कुठल्या कंपनीचा वाल लावलेला आहे?
हं. हा धरती कंपनीचा वाल लावलेला आहे.
धरती कंपनीचा वाल लावलेला आहे, फर्स्ट हे वाल लावलेला आहे.
हो, फर्स्ट हो.
बर बर बर. तर तुम्ही जो हा वाल लावलेला आहे किती क्षेत्रामध्ये वाल लावलेला आहे?
या तीन बिघ्यामध्ये लावलेला आहे.
तीन बिघ्यामध्ये तुम्ही हा वाल लावलेला आहे.
हो.
बर बर. काय वाटतं तुम्हाला या वालाबद्दल?
वाल खूप छान आहे सर.
बर, त्याची रोग प्रतिकार शक्ती कशी वाटते तुम्हाला?
अं, रोगच नाही सर त्याला, फक्त एक आळाईचा एक हात मारला म्हणजे हप्त्यातून आम्ही एक दोन हात आळाईचे घेतो बा, बाकी काहीच त्याला रोगशक्ती काहीच नाही.
बर बर, म्हणजे रोग त्याच्यावर नाहीच बुवा असं तुमचं म्हणणं आहे.
नाहीच आहे हो.
बर बर. तर तुमचा हा जो प्लॉट आहे किती दिवसाचा प्लॉट झालेला आहे?
हा पन्नास ते पंचावन्न दिवसात झालेला आहे.
पन्नास ते पंचावन्न दिवसाचा तुमचा प्लॉट झालेला आहे.
झालेला आहे.
बर बर. तर तुम्ही आता जो हा वाल लावलेला आहे धरती फर्स्ट, तर किती तोडे झालेले या वालाचे तुमचे?
हो. याचे आता एक एक तोडा झालेला आहे सध्या.
एक तोडा झालेला आहे.
हो.
बरं, पहिल्या तोड्याला किती कॅरेट निघाले तुमचे?
पन्नास कॅरेट निघाले होते दहा किलोचे.
दहा किलोचे पन्नास कॅरेट निघाले होते.
हो.
तर तुम्हाला दर काय मिळाला किलोचा?
एकतीस रुपयाने मी जागेवर दिला होता सर.
एकतीस रुपयांनी जागेवर तुम्ही दिला.
दिला होता.
बर बर बर. तर आता तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगू इच्छुक आहे व्हरायटी बद्दल? अजून
वरायटी खूप छान आहे, सगळ्या शेतकऱ्यांनी लावली पाहिजे आणि खूप म्हणजे वेट बीट त्याला सगळं चांगलं आहे, काहीच असा प्रॉब्लेम काहीच नाही या व्हरायटीला.
विक्रीला काहीच अडचण येत नाही?
विक्रीला एक रुपयाची अडचण येत नाही त्याला.
बर बर बर. आता तुम्ही जे फुल सेटिंग साठी जे धरतीचं प्रोडक्शन वापरलेलं आहे, अं, कुठलं प्रोडक्शन वापरलं तुम्ही?
हो, ते आम्ही धरती कंपनीचंच वापरलेलं आहे.
इजी फिक्स आणि आणि केबीसी.
इजी फिक्स आणि के बी सी मावा मारलेलं आहे.
बर बर बर. तुम्ही जे आता हे प्रोडक्शन घेतलेलं आहे, समजा हे बियाणं विकत घेतलेलं आहे, कुठनं विकत घेतलं तुम्ही बियाणं?
हो, हां, हे कृषी वीज भांडारमधून नाशिक.
कृषी विकास बीज भांडार नाशिक यांच्याकडनं तुम्ही हे बियाणं विकत घेतलं.
नाशिक घेतलेलं आहे. हो.
बर बर बर, ठीक आहे, चालेल. अजून तुम्ही काय सांगू इच्छुक आहे शेतकऱ्यांना?
नाही, सगळ्या शेतकऱ्यांनी लावलं पाहिजे आणि खूप चांगली व्हरायटी आहे आणि त्याला कलर वगैरे खूप छान आहे. सगळं वेट बीट एकदम खूप चांगलं आहे आणि सगळ्यांनी लावली पाहिजे अशी माझी नम्र विनंती.
तर अं, दानिशभाई, तुम्ही हा वाल लावला, त्यानंतर तुम्हाला काय मेहनत करायची गरज पडली का हो?
मेहनत काहीच केली नाही आम्ही, ना शेंडे मारले ना काही मारलं सर. त्याचे शेंडे मारायचा प्रकार हा याच्यात नाहीच आहे.
शेंडा हा प्रकार नाहीच का?
नाही.
बर बर बर. म्हणजे मग तुम्ही अं, याला जो गावठी सेगमेंट म्हणतो आपण, पूर्वी जे लोक लावत होते बुवा शेंडे मारणे, त्याला मनुष्यबळ खूप लागायचं.
हो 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 शे- शेंडे माराय हो, शेंडे मारायचं कामच येत नाही सर याच्यात.
बर बर बर. फक्त तुम्हाला याला फक्त फवारणी करणे आणि वरती वेल काढून देणे हेच फक्त तुम्हाला मेहनत लागली.
हा, काढून देणे. याला दोन माणसं जर राहिले सर हा वाल करू शकता बा.
हा, श- करू शकतात. म्हणजे पूर्वी लोक मनुष्यबळ लागायचे बुवा, शेंडा मारा, हे मारा, ते प्रकार अजिबात नाही.
हो हो, हे मारा हा प्रकार काहीच नाही याच्यात.
बर बर बर. म्हणजे असं शेतकऱ्यांना तुम्ही हेच.
हो साहेब, याच्यात शेंडे मारायचं काही काम नाही आहे. हा या परिस्थितीत माझा वाल झालेला आहे आणि मी शेंडे मारलेले नाही.
ओके, धन्यवाद दादा.
Thank you.
चाललेत बरं का शेतकरी मित्रांनो, हे व्यापारी आहेत वालाचे, तर आपण डायरेक्ट त्यांच्याशीच बोलूया. तर नमस्कार दादा. सर, तुमचं नाव सांगा ना मला.
फहीम हारून खान.
एम अरुण खान.
हारून खान.
तर हा वाल आहे, तर मार्केटला कसा विक्री जातो?
चांगला आहे एकदम, क्वालिटी चांगली आहे.
अं, नाशवंत नाहीये, लवकर नाशवंत नाही दुसऱ्यांसारखं.
बरं, खराब होत नाही,
दम धरून अं, राहणारी वस्तू आहे.
दम धरून राहणार वस्तू.
हो, आणि पुढं पण मार्केट याचं छान आहे.
छान आहे. आणि अं, तुम्ही कुठल्या कुठल्या मा- मार्केटला माल सप्लाय करता?
मी एम पी, गुजरात आणि राजस्थान.
एम पी, गुजरात आणि राजस्थानला आपला माल अं, हे करता तुम्ही?
आणि राजस्थान
डेली जातो.
डेली जातो माल.
बरं बरं. तर याला दर काय देता तुम्ही आता सध्या शेतकऱ्यांना?
सद- सध्या तर मार्केटवर अवलंबून असतं, कधी कमी कधी जास्त.
मार्केट आहे कमी जास्त. बरं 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 बरं, ठीक आहे, चालेल. तर अजून काय सांगू शकता तर?
काय नाही, हेच आहे का चांगला वाल आहे हा.
चांगला वाले मार्केटला काय
भरपूर उच्च प्रतीचा उच्च प्रतीचा म्हणण्यात हरकत नाही.
काय बरं बरं, काय अडचण नाही बोल.
काही अडचण नाही, काही अडचण नाही.
ठीक आहे, चालेल. धन्यवाद दादा.